जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमध्ये लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री नलवडे SR होते. कार्यक्रमाची सुरुवात सौ धनगर RB यांच्या प्रास्ताविकाने झाली. त्यांनी लोकमान्य टिळक यांच्या राष्ट्रीय कार्याचा आढावा घेतला. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कथा, कादंबऱ्या, पोवाडे व लोकसाहित्याच्या योगदानाची माहिती विद्यार्थ्यांना दिली. यानंतर मुख्याध्यापक श्री नलवडे SR व ज्येष्ठ शिक्षक श्री लोहार MS यांच्या हस्ते दोनही महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थिनी सिद्धिका मुलानी हिने प्रभावी भाषणाद्वारे लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा सविस्तर परिचय करून दिला. तसेच धनश्री मोरे व इतर विद्यार्थिनींनी इंग्रजी भाषेत उत्तम भाषणे सादर करून आपली उपस्थिती लक्षणीय ठरवली. यानंतर सौ बोरगावे MP यांनी टिळक यांच्या स्वातंत्र्य चळवळीतल्या योगदानाबरोबरच अण्णाभाऊ साठे यांच्या क्रांतिशील व श्रमिक साहित्य विश्वाचा अभ्यासपूर्ण परिचय करून दिला. कार्यक्रमाला AN Patel, BP Bandar, Patil SS, Mothe BD, Patne MS, Pawar RS यांच्यासह सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी पाटील KA यांनी सर्वांचे आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel.
उंचावली उपेक्षितांची मान, त्या अण्णाभाऊंनी मिळवला रशियातही सन्मान, त्या अण्णाभाऊंनी मिळवला रशियातही सन्मान. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. तळहाताच्या रेषेवर नाही, अहो तळहाताच्या रेषेवर नाही, तर तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले, तर तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. नमस्कार, माझे नाव सिद्दीका मुजीबुर रहमान मुल्लानी, इयत्ता 7वी. आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी आपल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या छोट्याशा गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई. त्यांच्या आईचे नाव वालुबाई व वडिलांचे नाव भाऊराव असे होते. अण्णाभाऊंचे शिक्षण फारसे झाले नव्हते, तरीही त्यांनी अनेक उत्कृष्ट कादंबऱ्या व कथांचे लेखन केले.
त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या अनेक कादंबऱ्यांवर चित्रपट तयार करण्यात आले आहेत. त्यापैकीच फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. त्यापैकीच फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. या कादंबरीला राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरवण्यात आले. या कादंबरीला राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरवण्यात आले. अण्णाभाऊ साठेंनी तमाशा लोककलेस लोकनाट्य असा दर्जा प्राप्त करून दिला. त्यांनी आपल्या साहित्यातून लोकजागृती केली. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या कामी विशेष योगदान दिले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून गोवा मुक्ती संग्राममध्ये सहभाग घेतला. अण्णाभाऊ साठेंचे कार्य अफाट आहे. अण्णाभाऊ साठेंचे कार्य अफाट आहे. त्यांच्याबद्दल जर थोडक्यात सांगावयाचे झाले तर मी असेच म्हणेन की समतेचे एक फूल जन्मले विषमतेच्या रानामध्ये, समतेचे एक फूल जन्मले विषमतेच्या रानामध्ये, दीडच दिवस शिकली शाळा नोंद इतिहासाच्या पानामध्ये, दीडच दिवस शिकली शाळा नोंद इतिहासाच्या पानामध्ये, नोंद इतिहासाच्या पानामध्ये, नोंद इतिहासाच्या पानामध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.